शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या कृपा आशीर्वादने आणि सन्माननीय प्रमुख महाराष्ट्र राज्याचे मी माझी म्हणणारच नाही तर आधी जनमानसाच्या प्रत्येकाच्या हृदयात असलेले सन्माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टीने काम जे कोणी करत को असेल ते आमच्या युवा निवडणुत्व आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पक्षाचे विरोधी ग्रामीण विधानसभेचे निवडणूक प्रमुख त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि मागील विधानसभेमध्ये ज्यांचा अगदी कमी मताने पराभव झाला असेल सन्मान्य नक्षरजी पाटील त्याचप्रमाणे इतर जिल्हा परिषद सदस्य श्री वज्रेश्वरी गणेशपुरी सन्मानित चेअरमन त्याचप्रमाणे अनेक सरपंच उपसरपंच आणि क्षेत्रभूत भूत प्रमुखांच्या सोबत आज माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे ठाणे जिल्हा हा संत गद्दारीचा केंद्रबिंदू मानला जातो परंतु ही ठाणे जिल्हा सन्माननीय बाळासाहेबांच्या विचाराने आणि आमच्या अनेक आणि तालुका असेल निगडी शहर असेल कापूर असेल मुरबाड असेल संपूर्ण ठाणे मधून आज हे जे संख्येने लोक प्रवेश या ठिकाणी येत आहे आणि हा जिल्हा जो आहे हा जिल्हा आमचा स्थानिक भंडिर आणि आपल्या नेहमी सोबत नाही अशा प्रकारचा जिल्हा आहे दशरथ पाटील त्यांचे सर्व सहकारी आपल्या सोबत पक्ष बांधणीसाठी आणि येणाऱ्या सर्व निवडणुकासाठी चांगल्या प्रकारचं काम करून त्या ठिकाणी आपला हात बलकट करण्याचं काम करतील युवराजी त्याच्याकडून अध्यक्ष व्यक्त करतो आणि त्याचा प्रवेश करून आपण त्यांना स्वीकारण्याबद्दल आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हातून आज आपण सगळ्यांचा पक्षप्रट होतोय आणि साहेबांच्या वतीनं मी फक्त एकच गोष्ट या ठिकाणी सांगेन साहेब मी मोठा शिवसैनिकच होतो पुन्हा मी माझ्या सहभागी निश्चय बाळासाहेबांच्या आशीर्वाद आहे माझ्या कुठेतरी मानामध्ये आहेत आणि अतिशय निश्चय या पडत्या काळामध्ये आम्ही सगळे ही तरुण इथे तुम्हाला साथ देण्यासाठी म्हणून इथे आले हो आणि ही साथ अखंड सदैव तुमच्या सोबत आम्ही येऊ इतर जात असतील सगळे धन्यवाद बरोबर तुमच्या सर्वांच मध्ये आणि शिवसेनेमध्ये स्वागत दसर आता तुम्ही जे बोललात ते महत्वाचं आहे की पडत्या काळामध्ये पण काळ पडता असतो तेव्हा काळ चढता असतो म्हणजे पडलेला असतो आपल्या तर पडलेलं नाहीच आपल्या गद्दारी केली गेली तो चढतो आणि जो चढलेला असतो तो पडत असतो त्याच्यामुळे पडला आहे पडणार आणि त्याला पाळणार राज्यामध्ये कुटुंब समाजाला सुरुवात केली कोकण किनारपट्टी झाली आता मराठवाड्यात जाईल असं करत करत संपूर्ण महाराष्ट्रात एक चित्र नक्की बघतोय कि महाराष्ट्रामध्ये ह्या चोरबाजाराच्या विरुद्ध आणि गद्दारांचे विरुद्ध नुसता असंतोष नाही तर भयंकर आहे भयंकर संताप आणि एका गोष्टीचं मला समाधान आहे की जसं की, की तुम्ही जनता पक्षातून आला मी सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय की आता जे काय चाललेलं आहे गुंडागर्दी आणि थोडाफोडी तुम्ही जे काय तुमचं आयुष्य खर्ची घातलं ते याजसाठी केला होता आत्ता हा सोडून घातलं होतं का तुम्ही सगळं काय घरदार कुटुंब त्याच्यावरती निखारे ठेवून पक्षवाजीसाठी मेहनत केली आणि पक्ष वाढवल्यानंतर तुम्हाला केवळ सत्रांच्या उचाराला लावून तुमच्या डोक्यावरती हे उपरे बाजार भुंगे बसवले जात आहे हे तुम्हाला मान्य आहे का तुमचं हिंदुत्व हे जे भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व आहे भाडोत्री हे भाडोतरी हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का कारण काल राष्ट्रवादीच्या बाबतीत निवडणूक आयोगाने निकाल तसं द्यायला पाहिजेच होता आणि तसा नसता दिला तर सुप्रीम कोर्टाने जो आतोडा आपल्या निकालाच्या वेळेस मारतील अशी मला खात्री आहे तो आत्ताच तरी मारला एकदा ना म्हणजे चोरच न्यायाधीश झाला अशी एक मी कुठेतरी बातमी वाचली आहे चोरच न्यायाधीश झाला आणि त्या चोराने त्या काळामध्ये अनेक चोरांना चोरून दिलं पण हे खरी गोष्ट आज मी कुठेतरी वाचली चोरच न्यायाधीश झाला नाही की त्याने खोटी कागदपत्र तयार करून न्यायाधीश झाला न्यायाधीश झाल्यानंतर त्याने अनेक चोरांना सोडून दिलं आणि नंतर त्याला एका सुट्टी होती होत आणि या सुट्टी काळामध्ये जा जॉईन झाला आणि नंतर की अनेक झालंच असं त्याला बोलवलं त्याने कबली दिली की मी चोरांना सोडलं आणि काय माथू मातू चोराकडे सोडल्या पण त्याने बलात्कार दरोवणे खून गीड केलं तर अशाला मी सोडलं नाही म्हणजे तेवढी तरी नैतिकता त्या चोरात होती आता एवढी सुद्धा नैतिकता या भारतीय जनता पक्षात राहिलेली नाही आहे की आपल्या देशामध्ये तर इतर प्रादेशिक पक्ष इतर प्रदेशात मारतीलच राजकारणात हरवतीलच पण महाराष्ट्रामध्ये गीड मारण्याचं काम हे आपल्याला करावं लागतं आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आलात तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि धन्यवाद तर देतोच पण भविष्य काळामध्ये तुम्हाला कधीही शिवसेनेत आता तुम्ही म्हणाल की शिवसेनेत शिवसेना करत आला तुम्हाला कोणालाही शिवसेने खाण्याचा पश्चाता होणार नाही मी बाई देतो खात्री देतो É gente tá. vai